नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक माहितीचा आपण व्हिडिओ घेऊन येत आहोत. आज आपण सिडको घरांचे 26,000 सिडको लाॅटरी विजेत्यांच्या घरांचे दर कमी करण्यासाठी जो आपला लढा होता, या संदर्भामध्ये आज महत्त्वपूर्ण जी बातमी आहे ती त्या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. ज्या पद्धतीने आपण गेल्या 6 वर्षापासून म्हाडा सिडको लॉटरीतील वेगवेगळ्या जे गृहप्रकल्प आहेत, त्या गृहप्रकल्पाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहोत, माहिती देत आहोत. त्याचबरोबर फक्त आपण इतर चॅनलप्रमाणे माहिती देत नाही आहोत, तर घराचा ज्यांना घर घ्यायचं आहे त्यांच्यासाठी घराचा फॉर्म भरण्यापासून तर त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र तयार करण्यापासून, सिडको म्हाडा लॉटरीसाठी आवश्यक जी कागदपत्र ती तयार करण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत, म्हणजे 100% गृहकर्ज मंजूर करून देण्यापर्यंत आपण ह्या सर्व याला मदत करण्याचा सातत्याने आपण प्रयत्न करत असतो. आज आपण याच विषयासंदर्भामध्ये पुणे सध्या जी लाॅटरी जाहीर झालेली आहे त्या लॉटरीमध्ये पुणा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, त्याचबरोबर नाशिक ह्या ह्या वेगवेगळ्या नोड्सच्या वेगवेगळ्या म्हाडा लॉटरीतील घरांच्या संदर्भामध्ये आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच अनुषंगाने पुणे लॉटरीतील आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या साईट्सचे व्हिजिट्स करून आपण त्या साईट्स म्हणजे अतिशय कमी किमतीमध्ये, म्हणजे साधारण 7 लाखापासून 1 BHK आणि 2 BHK 25 ते 27 लाखापर्यंत एवढ्या कमी किमतीमध्ये चांगल्या लोकेशन आणि प्राईम लोकेशन्सला असणाऱ्या वेगवेगळ्या साईट्सबद्दल आपण माहिती देण्याचा सातत्याने प्रयत्न आपल्या चॅनलवरील वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहोत आणि करत आहोत. त्याच संदर्भामध्ये पुणे येथे सुद्धा आपण एक ऑफिस स्थापन करून इथे सुद्धा आपल्या डेक्कन या ठिकाणी आपलं ऑफिसच्या इथे आपण भेटून आपण सर्वसामान्यांना मार्गदर्शन करत आहोत. त्याच अनुषंगाने आज 26,000 सिडको लाॅटरी विजेत्यांच्या गेल्या 6 ते 7 महिन्यापासून चाललेला आपला लढा, ज्या पद्धतीने आपण बामणडोंगरी सिडको लाॅटरी 8,000 विजेत्यांचे प्रत्येकी 6 लाख रेट कमी करण्यामध्ये यापूर्वी आपण 1.5 वर्ष पाठपुरावा करून यशस्वी झालेलो आहोत. त्याच पद्धतीने आत्तासुद्धा 26,000 सिडको लाॅटरी विजेत्यांना संघटित करून त्यांना आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षश्रेष्ठी, त्याबरोबरच राजकीय नेते, त्याचबरोबर अधिवेशनामध्ये लक्षवेधीसारखं विषय मांडून त्याबरोबर रस्त्यावर उतरून सर्वसामान्यांचे दर कमी करण्यासाठी आंदोलनं करून आपण वेगवेगळ्या पद्धतीने आजपर्यंत प्रयत्न करण्यात आपण यशस्वी झालेलो आहोत. त्याच अनुषंगाने आज 26,000 सिडको लाॅटरी विजेत्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी ही आहे की माननीय मुख्यमंत्री नी गेल्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने नवी मुंबई इथे जाहीर सभेमध्ये सांगितले की 15 दिवसामध्ये या संदर्भामध्ये मीटिंग घेऊन 26,000 सिडको लाॅटरी विजेते, त्याचबरोबर भविष्यात येणारी जी लाॅटरी आहे त्यामध्ये सुद्धा दर कमी करण्याची शक्यता आहे, या संदर्भात मीटिंग लवकरच होईल. तर त्याच अनुषंगाने आज महत्त्वाची बातमी आहे की 26,000 सिडको लाॅटरी विजेत्यांचे घरांचे दर कमी करण्यासाठी सोमवारी ह्या संदर्भामध्ये लवकरच सह्याद्री इथे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मीटिंग आयोजित केलेली आहे आणि या मीटिंगला माननीय शशिकांत शिंदे साहेब, त्याचबरोबर आमदार विक्रांत पाटील साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर आपले सिडको विजेत्यांचे प्रतिनिधीसुद्धा आपल्या त्याबरोबरच आपणही तिथे उपस्थित राहणार आहोत आणि आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी सर्वसामान्य 26,000 सिडको विजेत्यांचे प्रश्न सरकार किंवा माननीय उपमुख्यमंत्रीपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि दर कमी करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. या अनुषंगाने आपण सांगू इच्छितो की आत्ता असलेले हे 26,000 सिडको विजेते, त्याचबरोबर लवकरच जाहीर होणारी 22,000 घरांची जी सिडको नवी मुंबईतील लाॅटरी आहे, या लॉटरीमध्ये सुद्धा घरांचे दर कमी होऊन सर्वांना याचा लाभ भेटणार आहे. ह्या आंदोलनाची सुरुवात आपण गेल्या 5-6 महिन्यापासून सर्व विजेत्यांना संघटित करून चालू केल्यानंतर माननीय गजानन काळे साहेब यांच्याकडे याचा पाठपुरावा केल्यानंतर माननीय गजानन काळे साहेबांनी सुद्धा याला खूप चांगला प्रतिसाद देत आंदोलन 4-5 आंदोलनामध्ये सहभागी होऊन सिडको विजेत्यांचा आवाज, सर्वसामान्यांचा आवाज हा सिडको किंवा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर माननीय दरेकर साहेब, त्याचबरोबर माननीय शशिकांत शिंदे साहेब व माननीय विक्रांत पाटील साहेब यांनी आतापर्यंत 2 अधिवेशनामध्ये हा विषय सरकारच्या निदर्शनास आणून दिला आणि त्यामध्ये लक्षवेधी ह्या विषयाची घेऊन यांनी ह्या आमदारांनी आणि नेत्यांनी आपला हा विषय लक्षवेधीमध्ये दर कमी करण्यासाठी विषय आणला अधिवेशनामध्ये आणि म्हणूनच आज त्याचं निष्कर्ष म्हणजे लवकरच आपली आता त्या संदर्भामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर मीटिंग होणार आहे आणि निश्चितपणाने पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला भेटतील हे आपल्या सर्व 26,000 सिडको लाॅटरी विजेत्यांना आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आपण काही दिवसापूर्वी माननीय रोहितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सिडकोवर धडक मोर्चा नेला होता आणि त्या सिड त्या त्या त्याला त्या तेव्हासुद्धा माननीय रोहितदादा पवार साहेबांनी ह्या सिडको लाॅटरी विजेत्यांचे दर कमी करण्यासाठी सिडको MDंना सांगितलं होतं, तर त्याचाही एक चांगला परिणाम आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर आजपर्यंत आपल्याला सर्व राजकीय पक्ष ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली आहे आणि हा सर्व 26,000 सिडको लाॅटरी विजेत्यांचा मुंबई व नवी मुंबईतील सर्वांचा मूलभूत प्रश्न सर्वांसमोर मांडण्यासाठी ज्या ज्या राजकीय पक्षांनी किंवा पक्षश्रेष्ठींनी, त्याचबरोबर सरकारमध्ये असलेले सुद्धा पक्षांनी सहकार्य केलं. त्यामध्ये आपण खासदार म्हस्के साहेब यांनीसुद्धा स्वतः आम्हाला घेऊन सिडको MD यांची भेट घेऊन या संदर्भामध्ये दर कमी करण्याच्या संदर्भामध्ये विषय घेतलेला होता. त्यामुळे आपण सर्वांचे आभारी आहोत आणि आपण हेच हे करणार आहोत की.